की छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा.
जय. जय. लाख मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच मिशन मराठा आरक्षण, एकच मिशन मराठा आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
चा ओबीसी मध्ये समावेश व्हावा, त्याचबरोबर सगळे सोयरे कायदा जो आहे तो लवकरात लवकर पारित व्हावा. या हा विषय जवळपास एक वर्ष झालं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आंतरवाली सराटी येथून हा विषय चालू आहे. मनोज जरांगे पाटील हे ह्या विषयासाठी त्या ठिकाणी आपली प्राणाची आहुती देण्यास या ठिकाणी तयार आहेत. वेळोवेळी ते उपोषण या ठिकाणी करत आहेत. माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की वेळोवेळी तुम्ही अ, मनोज जरांगे पाटलाची या ठिकाणी अ, कोणत्या पद्धतीची अ, परीक्षा बघत आहात का का कोणत्या कारणानं या गोष्टी आपण करत आहात? मी या ठिकाणी सरकारचा जाहीर असा निषेध करतो की सरकारने इतके दिवस हा विषय का अ, तेवत ठेवला? लोकसभेच्या आचारसंहिता हा विषय म- मध्ये आला होता. आता लोकसभेची आचारसंहिता संपली आणि त्यांना जे काही त्या लोकसभेमध्ये ज्या काही अ, म- म- चांगल्या वाईट गोष्टी पाहायला प- भेटल्या त्या त्यांनी बघितलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर सरसकट मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करावा. त्याचबरोबर आंदोलकांवर जे अनाठाई या ठिकाणी गुन्हे या सरकारनं दाखल केलेले आहेत ते गुन्हे या ठिकाणी तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा स- या ठिकाणी सकळ मराठा समाज नांदेडमध्ये कोणत्याही नेत्याला या ठिकाणी तर फिरू देणारच नाही, पण अ, बेमुदत अशा पद्धतीचे या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करेल.